प्रत्येक महिला ही उद्याची यशस्वीता होणार आहे, सौ विजयालक्ष्मी आबिटकर यांचं प्रतिपादन. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी आमच्या ताराराणी फेडरेशनचा मुख्य उद्देश आहे. फेडरेशनच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण आणि आत्मनिर्भरतेसाठी विविध उपक्रम राबवून महिलांना आर्थिक सुबत्ता उपलब्ध करून देणार, तसेच प्रत्येक महिला ही उद्याची यशस्वीता होणार आहे, असं प्रतिपादन ताराराणी फेडरेशनच्या अध्यक्षा सौ विजयलक्ष्मी आबिटकर यांनी धामोड, तालुका राधानगरी इथं केलं. भानोबा महिला व्यापारी असोसिएशनच्या चौथ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत त्या प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सुरेखा दामोगडे होत्या. यावेळी त्यांनी संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या. स्वागत आणि सूत्रसंचालन प्रियंका पाटील यांनी केलं. प्रास्ताविक सरिता तेली यांनी केलं. अहवाल वाचन करिश्मा पाटील यांनी केलं. सौ आबिटकर पुढे म्हणाल्या की जिल्हा उद्योग केंद्र पुरस्कृत आणि महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्रामार्फत आयोजित निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण कार्यक्रम शिबिरांचं आयोजन करणं, महिलां महिलांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणं, प्रशिक्षणानंतर महिलांना बँकेमार्फत कर्ज वाटप आणि वस्तू वितरण कार्यक्रमाचं आयोजन करणं हा आमचा उद्देश असून सर्व महिलांनी ताराराणी फेडरेशनचे सदस्य व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी महिला व्यापारी असोसिएशनच्या नूतन अध्यक्षपदी सौमाया तेली तर उपाध्यक्षपदी ऐश्वर्या नलवडे यांची निवड करण्यात आली. त्यांचा फेटा, पुष्पगुच्छ देऊन सत्कार सौ विजयालक्ष्मी आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख पाहुणे व त्यांचे सहकारी यांचाही महिलांच्या वतीनं फेटा व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक महिला सदस्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. पुरुषांच्या बरोबर भानोबा महिला व्यापारी संस्थेचं कार्य आदर्शवत आहे, त्यांच्या भावी वाटचालीस मी शुभेच्छा देते, असं प्रतिपादन सरपंच रेश्मा नवणे यांनी केलं. महिलांना प्रशिक्षण, आर्थिक मदत, सरकारी योजना आणि त्यांच्या व्यवसायांच्या विस्तारावर भर दिला जात आहे. महाराष्ट्र सरकारनं विविध कामं महिला सहकारी संस्थांना देण्याची घोषणा केली आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्याचं जाळं वाढवण्यावर भर दिलाय. महिलांसाठी व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक मार्गदर्शन आणि आर्थिक सहाय्य देणाऱ्या अनेक संस्था कार्यरत आहेत. त्यापैकीच ताराराणी महिला फेडरेशन आहे, असं प्रतिपादन प्रियांका पाटील यांनी केलं. यावेळी भानोबा व्यापार पुरुष व्यापारी पुरुष असोसिएशनचे एम डी फरके, अनिल चौगुले, दीपक तेली, अशोक पाटील, विठ्ठल पाटील, सागर खोत, सुभाष नलवडे, अभय कोरे, विशाल कोरे, पत्रकार अरविंद पाटील, सर्व महिला सदस्य उपस्थित होते. आभार भाग्यश्री कोरे यांनी मानले. नवसंकेत न्यूजसाठी राधानगरीहून अरविंद पाटील.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.